जबरदस्त, सणसणीत कानाखाली पेटवावी अशी फिल्म बघितली आहे.
माझ्याकडे शब्द नाही आहेत.
नक्की पहा.
नक्की बघा.
स्पेशली जी मराठी माणसं आहेत त्यांनी प्रत्येकाने ही फिल्म बघितली पाहिजे.
नक्की पहा. नक्की बघा.
मराठी प्रेक्षक नक्की चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट नक्की बघतील.
सो आवर्जून बघा.
मला नक्की हा सिनेमा आवडेल.
एका मराठी सिनेमाची ताकद काय, तो उत्तम उदाहरण म्हणजे हा सिनेमा.
अप्रतिम सिनेमा.
मराठी प्रेक्षकांनी नक्की बघा, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा बघा.
नक्की बघा. नक्की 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 पहा. नक्की पहा.
इतक्या वर्षांनी पुन्हा एकदा, म्हणजे ह्या एक सिक्वल असल्याचा फील येतो, परंतु हा पूर्णतः नवीन चित्रपट आहे आणि आजच्या महाराष्ट्राचा चित्रपट आहे. पहिला चित्रपट जो आधीचा होता हा शहरातला होता, परंतु हा चित्रपट हा गावातला आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न मांडणार आहे आणि एक मराठी माणसाच्या अस्मितेला साद घालणारा असतानाच संपूर्ण बॉलिवूड म्हणा, साऊथ म्हणा, जागतिक सिनेमाच्या लेवलला उतरणारा अशी निर्मितीमूल्य असलेला चित्रपट आहे. एक सुपरहिट चित्रपट पुन्हा महाराष्ट्र पाहणार आहे आणि माझी खात्री आहे की आजवरचे जे काही बॉक्स ऑफिसवरचे रेकॉर्ड्स आहेत ते तोडणारा मराठी एक चित्रपट पुन्हा निर्माण झालेला आहे. नक्की पहा पुन्हा शिवाजीराजे भोसले. धन्यवाद.
सगळ्यात जास्त कौतुक करेन मित्र सिद्धार्थ साळवी याचं, कारण महाराज जिवंत करणं, उभं करणं अत्यंत कठीण काम आहे आणि त्यांनी इतकं लिहिलंय, ते पार पाडलंय. त्याला बघत बसावं असं वाटतं स्क्रीनवर आणि महाराज सतत आपल्यासोबत असावेत ही किमया त्यानं साधलेली आहे. आणि त्यानंतर बॅकग्राऊंड स्कोअर मला खूप आवडला आणि महाराष्ट्रीयन माणसांच्या मनातलं मराठीपण जागवणारी फिल्म आहे. त्यामुळे पुन्हा शिवाजीराजे भोसले रिलीज झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक मराठी माणसाने पाहावा असा चित्रपट आहे, नक्की बघा. Special mention Hitesh Modak, background score, फारच मजा आली.
खरंच खूप अप्रतिम फिल्म आहे. जे एक्सपेक्ट केलं होतं तर नक्कीच एक्सपेक्टेशन पूर्ण झालेत आणि एक्सपेक्टेशन क्रॉस करून पुढे गेलेत. महाराजांच्या भूमिकेत I am telling you, he is amazing. बोडकेने इतकं छान काम केलेलं आहे आणि प्रत्येका कलाकाराचं काम चांगलं झालंय. आणि सगळ्यात विशेष म्हणजे सिद्धार्थ जाधव, नेहमी आपण त्याला वेगळ्या भूमिकेत बघतो, पण यावेळेस त्यांनी जो लुक आणि जी भूमिका त्यांनी साकारली खूप अप्रतिम आणि खूप वेगळी आहे. तर त्याला या भूमिकेत बघून मला खूप आवडलं आणि खूप छान काम केलं त्यांनी. प्रत्येकाने अप्रतिम काम केलंय आणि खूप सुंदर मेसेज आहे. आपल्याला ह्या मेसेजची खूप गरज आहे होती असं मला नक्कीच म्हणता येईल. आणि पुन्हा एकदा पूर्ण टीमला माझ्याकडनं आणि खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की प्लीज तुम्ही जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन ही फिल्म नक्की पहा.
खूप छान वाटतंय. महेश मांजरेकर दिग्दर्शित, त्यांच्या स्टाईलचं, त्यांच्याच लेखणीतनं, त्यांच्याच विचारातनं तयार झालेला चित्रपट. सगळ्यांची उत्तम कामं आहेत, उत्तम चित्रपट आहे. खूप चांगला मुद्दा या चित्रपटात मांडलेला आहे आणि तो गरजेचा आहे. आणि तसंच ह्या चित्रपटासारखा चित्रपट मराठीत येणं फार गरजेचं होतं आणि आता असेच चित्रपटांची, या अशा चित्रपटांची, अशासारख्या चित्रपटांची सवय आपल्या मराठी प्रेक्षकांना लागलीच पाहिजे. मला खात्री आहे की मराठी प्रेक्षक नक्की चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट नक्की बघतील. छत्रपती शिवाजीराजे भोसले पुन्हा एकदा.
म्हणावं, कौतुक करावं तेवढं खरंच कमी आहे, कारण की ही इमॅजिनेशनच खूप कमाल आहे की छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सोबत येतात आणि मग त्यांच्या वेळी जे स्वराज्य होतं तसं करण्याचा प्रयत्न करतात. अप्रतिम संकल्पना आहे, खूप मजा आली. सिद्धूचं काम अप्रतिम, म्हणजे जे काही त्याने विलन साकारलंय आणि शिवाजी महाराजांची भूमिका, छत्रपतींची भूमिका ज्यांनी केली आहे सिद्धार्थनी, त्यांनी पण अप्रतिम काम केलंय. खूप सुंदर सिनेमा आणि सगळ्यांनी नक्की चित्रपटगृहात जाऊन पाहण्यासारखा सिनेमा आहे, सो आवर्जून बघा.
हा अत्यंत कळवळीने भरलेला सिनेमा बघून आली आहे. खरं तर माझ्या अत्यंत जवळचा विषय शेतकरी, कारण माझ्या घरचे, माझे मामा, माझे काका, माझी सगळीच फॅमिली शेती करते आणि ती शेतीप्रधान, मी शेतीप्रधान कुटुंबातून येते. सो मी फार जवळून अनुभवलेला हा विषय, म्हणून मला ह्या विषयाबद्दल बरंच काही वाटतं. आणि हा सिनेमा बघताना इतका आनंद झाला मला. महेश मांजरेकर सरांनी हा विषय निवडला आहे, त्यांच्या जे काही त्यांचे प्रश्न आहेत, त्यांच्या समस्या आहेत, त्याच्यावर भाष्य करणारा हा सिनेमा आहे आणि प्रत्येक मराठी माणसाने थिएटरमध्ये जाऊन बघावा असा हा सिनेमा आहे. त्यामुळे नक्की बघा. मी पुन्हा शिवाजीराजे भोसले.
सुंदर सिनेमा, खूप खूप दिवसांनी म्हणणार नाही मी, खूप वर्षांनी असा सिनेमा मराठीमध्ये आलेला आहे. इतकं ग्रँजर असलेला, इतकी गोष्ट सगळ्यात महाराष्ट्राचं सगळ्यांचं आराध्य दैवत, सगळ्यांचे लाडके आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हे जर खरंच प्रत्यक्षात आत्ता आले तर काय होईल, ही गोष्ट आहे सिनेमाची. आणि मी बाकी काही सांगणार नाही, पण मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला ही विनंती करीन की प्लीज जाऊन त्यांनी हा चित्रपट बघावा. कारण हा जो थॉट आहे, या चित्रपटाचा थॉटच जो आहे की आत्ता महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आणि खास करून शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे, या परिस्थितीमध्ये महाराज खाली उतरले तर ते शेतकऱ्यांसाठी काय करू शकतील, हा विचार घेऊन हा सिनेमा बनलेला आहे आणि खूपच सुंदर. स्पेशली मला सिद्धार्थ बोडकेचं कौतुक करायचं आहे, कारण त्याने खूपच सुंदर काम केलं आहे. आणि ऑफकोर्स महेश सर, ज्यांच्या डोक्यात इतकी सुंदर कल्पना आली आणि त्यांनी ती पडद्यावर इतकी छान पद्धतीने उतरवली आहे. सो खूप खूप अभिनंदन सगळ्यांचं. आणि पुन्हा एकदा मी अख्ख्या महाराष्ट्राला ही विनंती करतो, प्लीज जाऊन चित्रपटगृहात हा सिनेमा बघा. Thank you so much.
अत्यंत विलक्षण अनुभव अनुभवला मी आज. मी शिवाजीराजे भोसले पार्ट 2. आपण मराठी असल्याचा इतका अभिमान वाटतोय आता मला. आणि महेशने इतकी ऑथेंटिक फिल्म बनवली आहे, सगळ्यांनी इतकी जीव ओतून कामं केलेली आहेत. प्लीज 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 थिएटरमध्ये येऊन खूप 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 प्रतिसाद द्या. सगळ्यांना सांगा, स्पेशली जी मराठी माणसं आहेत त्यांनी प्रत्येकाने ही फिल्म बघितली पाहिजे. Good luck to them.
Mahesh सरांचे खूप आभार मानेन, त्यांना thank you म्हणेन, संपूर्ण टीमचे आभार मानेन, झी स्टुडिओचे आभार मानेन की त्यांनी हा सिनेमा आमच्यापर्यंत पोहोचवला.
सगळेच कलाकार आहेत. खास करून माझे दोन भाऊ, मोठे सर सिद्धार्थ जाधव सर आणि सिद्धार्थ बोडके हे माझे दोन भाऊ या चित्रपटात आहेत आणि त्यांच्या बद्दल किंवा त्यांच्या अभिनयाबद्दल मी काय बोलणार. डेफिनेटली तुम्ही चित्रपटगृहात जा, हा सिनेमा बघा, तुम्हाला नक्की हा सिनेमा आवडेल. आवडेल म्हणजे ज्या पद्धतीने महेश सरांनी हा सिनेमा आपल्यापर्यंत आणलेला आहे, आपल्याला गरज होती. अशा महेश सर नेहमीच वेळोवेळी वेगवेगळे सिनेमे घेऊन येतात, आपल्याला काहीतरी सांगतात, तसा हा सिनेमा आहे. तर पुन्हा एकदा मी सगळ्याचे, महेश मांजरेकर सरांचे, संपूर्ण टीमचे मनापासून आभार मानतो. सिद्धार्थ बोडके माझ्या भावाचे आणि सिद्धार्थ जाधव सरांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी इतकी चांगली कलाकृती आमच्यापर्यंत पोहोचवली. सो माझ्याकडून, माझ्या संपूर्ण फिल्टरपाडाकडून या सिनेमाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
माझ्याकडे शब्द नाही आहेत ह्या फिल्मबद्दल, कारण की इतका महत्त्वाचा विषय इतक्या सुंदर पद्धतीने मांडणं महेश सरांना जमू शकतं. त्यात it is a complete package film, entertainment दृष्टीने पण आणि चांगला सामाजिक एक मेसेज म्हणून पण. आणि यात माझी खूपच दोन जवळची माणसं ह्या फिल्मला कनेक्टेड आहेत, म्हणजेच डायलॉग रायटर सिद्धार्थ साळवी आणि विक्रम सर, जे विलनचं काम करतायत. त्यामुळे ह्या दोन्ही माणसांबद्दल, ही खूप महत्त्वाची माणसं आहेत माझ्या आयुष्यातली आणि त्यांचं काम बघून मला इतकं भरून आलं. इंटरवललाच मला असं झालं की हे धमाल आहे, हे कमाल आहे. आणि असा सिनेमा खरंच आपल्या मराठीत सतत व्हावा असं मला वाटतं आणि तो होणारच, ह्याची मला खात्री आहे. आणि ही फिल्म सुपर डुपर हिट आहे, ॲब्सोल्युटली.
हार्दिक, सिनेमा कसा वाटला?
सिनेमा कसा वाटला हे याच्यापेक्षा सरांचा सिनेमा बघायला आलो आहे, यातच सगळं आहे. आणि आपल्या महाराजांचा सिनेमा आहे. आणि मला असं वाटतं की लहानपणापासून आपल्या मनात जो प्रश्न असतो ना की आज आपल्याबरोबर यावेळी जर महाराज असते तर ते कसे असते आणि ते या सिच्युएशनमध्ये कसे वागले असते, तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज सिनेमा आहे. त्यामुळे खूप छान वाटलं आणि जास्त काही बोलणार नाही, एकच सांगेन की आज सिनेमा बघा. सिनेमा बघितल्यानंतर आपल्या मनातले, आपल्या हृदयातले जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं तुम्हाला मिळतील. की आपण फक्त बोलत असतो पण खरं आपण काय केलं पाहिजे आणि कसं वागलं पाहिजे याचं उत्तर म्हणजे हा सिनेमा आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुमच्या जवळच्या लांबच्या सगळ्या चित्रपटगृहात जाऊन आपल्या परिवारासोबत, आपल्या मित्रांबरोबर आणि सगळ्यांना जास्तीत जास्त सांगा हा मराठी सिनेमा काय आणि एका मराठी सिनेमाची ताकद काय. तो उत्तम उदाहरण म्हणजे हा सिनेमा. धन्यवाद.
खूप मस्त फिल्म आहे, खूपच छान फिल्म आहे. एकतर कलाकारांनी इतकी सुंदर कामं केली आहेत आणि ज्या पद्धतीने विषय मांडलाय तो खरंच सगळ्यांनी बघावी अशी फिल्म आहे ही. आपण अनेकदा ऐकतो, वाचतो सगळीकडे की हतबलतेमुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत आणि त्याचं प्रमाण किती वाढलंय हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे या विषयावरती भाष्य करणारी ही फिल्म आहे आणि खरोखर विचार करायला लावणारीच आहे ही फिल्म. त्यामुळे सगळ्यांनी नक्की बघा आणि आपले सगळे मराठी बांधव सगळ्या आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात राहतो, त्यामुळे आपण ही सतर्कता असली पाहिजे आपल्यामध्ये. त्यामुळे नक्की हा चित्रपट नक्की बघा आणि अशा चित्रपटांना आपल्या मराठी माणसांनी नक्की नक्की सपोर्ट करा.
आणि इतका सुंदर सिनेमा आहे, म्हणजे it's going to be super hit. First half तर कमाल आहेच, बट सेकंड हाफमध्ये जी काही मजा आहे ती फार उल्लेखनीय आहे. आणि मला सगळ्यात जास्त अभिनंदन करायचं आहे कलाकारांचं. म्युझिक छान आहे, डिरेक्शन छान आहे, महेश सरांनी खूप उत्तम दिग्दर्शन केलं आहे. Yes, Mahesh sir as a Chhatrapati दिसणार नाही आहे त्याच्यात, बट सिद्धार्थनी खूप अप्रतिम काम केलं आहे. ॲक्शन, इमोशन सगळं छान केलं आहे आणि सिद्धार्थ जाधव यांनी सुद्धा खूप सुंदर काम केलं आहे. In and all it's going to be a super hit cinema आणि मराठी प्रेक्षकांनी नक्की बघा, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा बघा.
अप्रतिम सिनेमा हे मला आधीच माहीत होतं, कारण की प्रमोशनल ॲक्टिव्हिटीजमध्ये जे काही मांजरेकरांकडून ऐकत होते सिनेमाबद्दल आणि मराठी सिनेमाला घेऊन जे काही म्हणजे त्यांनी ठरवलं होतं, हा सिनेमा बघितल्यावर असं वाटतं की ते सगळं खरं होणार आहे. या सिनेमाच्या निमित्ताने सगळी थिएटर्स हाऊसफुल व्हावी हीच माझी अगदी मनापासूनची इच्छा आहे. आणि या सिनेमाच्या निमित्ताने सिद्धार्थ बोडके नावाचा जो काही कलाकार आपल्याला सगळ्यांना बघायला मिळणार आहे, अप्रतिम काम केलंय त्या मुलाने, अप्रतिम. म्हणजे सिनेमाचा शेवट अगदी आपल्याला अशी पापणी हलवण्याची पण इच्छा होत नाही, एवढे आपले असे डोळे असे राहतात सिनेमा बघताना. कमाल आहे, म्हणजे सगळेच माझ्या अगदी जवळचे आणि आवडीचे कलाकार या सिनेमामध्ये आहेत. जसं सिद्धार्थ बोडके आहे आणि सिद्धार्थ जाधवचं एक वेगळं रूप बघायला मिळणार आहे. शशांक शेंडे आहेत आणि त्रिशा ठोसर, हल्लीची लहान मुलं जे काही काम करतात, तिने एवढ्या कमी वयात 2 नॅशनल मिळवलेत. सो ती आहे, मंगेश देसाई आहे, आपला पृथ्वी प्रताप, रोहित माने, म्हणजे सगळेच असे जवळचे कलाकार आणि अशा उत्तम सिनेमाचा भाग आहे हे बघून मला खूपच भारी वाटतंय. म्युझिक खूपच कमाल आहे आणि बोलतात ना सिनेमाचा आत्मा, मला असं वाटतंय की म्युझिक आहे, कारण की ना ते बघताना असं जेव्हा जेव्हा राजे आणि हर हर महादेव ऐकायला कानावर पडतं ना, तेव्हा असं रक्त सळसळतं. सो खूप भारी वाटलं मला सिनेमा बघून.
डोळ्याचं पारणं फिटलं. आणि शेतकरी आणि आत्महत्या हा विषय खूपच गंभीर विषय आहे आणि त्यावर भाष्य करणारा हा सिनेमा आहे आणि खरंच गरजेचा विषय आहे. आणि त्यात आमचा लाडका मित्र सिद्धार्थ बोडके यांनी जी भूमिका साकार केली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, ती इतकी कमाल केली आहे की डोळ्याचं पारणं फिटलं आणि आज आम्ही खूप ओव्हरवेल्म्ड आहोत आणि इतका कडक सिनेमा तुमच्या भेटीला आलेला आहे, त्यामुळे नक्की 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 पहा.
माझ्याकडे आत्ताही शब्द नाही आहेत, कारण मी खूप मेस्मराइज्ड आहे ती फिल्म बघून आणि मला खूप आनंद होतोय की त्यात माझे खूप जवळचे मित्र काम करतायत. पहिलं म्हणजे पृथ्वीक प्रताप.
त्याच्यानंतर सिद्धू आणि अजून असे खूप जण आहेत ज्यांना मी पाहत आले आणि मला इतका आनंद होतोय त्यांना काम करताना पाहताना. त्याच्यानंतर सिद्धार्थ बोडके, मी त्याची आधीची खूप कामं पाहिली आहेत. मला विशेष त्याचं कौतुक करावं असं वाटतंय, कारण मी त्याची ग्रोथ बघत आले त्याच्या पहिल्या सिरियलपासून, त्याच्यानंतर त्याच्या नाटकापासून आणि आत्ता चित्रपट, ह्याच्यात ट्रिमेंडस ग्रोथ आहे. म्हणजे एका ॲक्टरच्या आयुष्यात एक मोठी संधी चालून येते आणि त्या संधीचं सोनं करणं काय असतं, तर ते मला वाटतं की ह्या चित्रपटात जे सिद्धार्थने काम केलं त्याच्यातून शिकता येईल आपल्याला. अगेन सिद्धू की त्याला वेगवेगळ्या भूमिकेत पाहतो आणि ह्याच्यात कम्प्लीट लुक चेंज आहे. माझं पोस्टर आल्यावरती तर मला कळलंही नव्हतं की हा तो आहे. मला झालं की अरे हे का पोस्टर शेअर केलं, आणि नंतर रिअलाईज झालं की तो सिद्धार्थ जाधव आहे. पण अफाट काम केलंय आणि ऑब्व्हियसली म्हणजे ह्या सगळ्याचे शिल्पकार इतके कसलेले दिग्दर्शक आहेत आपल्याकडे की म्हणजे hats off to his vision. त्यांना जे जे मांडायचं ते इतकं परखडपणे त्यांनी ह्या चित्रपटातून मांडलंय. तर hats off to Mahesh sir. मला भयंकर आवडलं आणि तुम्ही तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा नक्की पहा.
सिनेमा कसा वाटला?
अगं भाई, फार फार जास्त सुंदर वाटलाय आणि सिद्धार्थ खूपच चांगला मित्र आहे, त्यामुळे आणखीन आणखी अति जास्त कौतुक आहे आता. आणि खरं सांगायचं सध्या खूप ओव्हरवेल्म्ड आहे, पण महेश सर, तुमचं दिग्दर्शन, तुमच्या दिग्दर्शनात स्वॅग आहे खूप. आणि पहिल्यांदा टॉप टू टो शिवाजी महाराजांचं दर्शन घेता आलं सिद्धार्थ बोडकेमुळे. I am very grateful. Thank you so much.
Of course, म्हणजे नावातच सगळं आलं. पहिला भाग जो पहिली जी मूवी होती ती सुपरहिट होती आणि नो डाऊट सेकंड पार्ट ही सुपरहिटच होणार आहे. एंटरटेनमेंट विषय आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, शेतकऱ्यांचा आहे, पण इतक्या छान पद्धतीने, इतक्या एंटरटेनिंग पद्धतीने मांडलाय आणि सगळ्या कलाकारांची कामं खूप छान झाली आहेत. आणि आता खरंच खरंच सगळ्या मराठी प्रेक्षकांनी हा मूवी बघणं फार गरजेचं आहे. हे तुम्हाला मूवी बघायला गेल्यानंतरच कळेल. त्यामुळे खूप प्रचंड प्रमाणात गर्दी करा. मराठी सिनेमाला आपल्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे आणि हा मूवी सुपरहिट झालाच पाहिजे. नक्की बघायला जा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
2009 साली मी शिवाजीराजे भोसले बोलतोय हा चित्रपट महेश मांजरेकरांनी आणला होता महाराष्ट्रात आणि त्याचं वेड लागलं होतं. त्याची डबिंग झाले, त्याचे रिमेक्सेस झाले, इतका कमाल चित्रपट. आणि आता 2025 आहे, पुन्हा आम्ही शिवाजीराजे भोसले बोलतोय हा चित्रपट महेश सर घेऊन आलेले आहेत आणि कमाल म्हणजे तेव्हा जेव्हा जसा महाराष्ट्र पेटून उठला होता किंवा प्रेरित झाला होता, मला असं वाटतं आता त्याची जास्त गरज आहे. आणि इतकी कमाल बाजू सरांनी दाखवण्याचं धारिष्ट ते करूच शकतात, कारण का ते महेश मांजरेकर आहेत, पण त्यांनी इतकी करेक्ट बाजू दाखवलेली आहे आणि यामुळे का होईना पुन्हा महाराष्ट्र पेटून निघेल आपल्या चांगल्यासाठी. सो खूप खूप शुभेच्छा. सिद्धार्थ साळवीने प्रचंड कमाल डायलॉग्स लिहिलेले आहेत. सिद्धार्थ बोडकेने महाराजांच्या भूमिकेमध्ये अक्षरशः जान आणलेली आहे आणि सिद्धार्थ जाधव आपला सिद्धू हा वेगळ्या भूमिकेत दिसतोय, वेगळ्या रूपात दिसतोय. भूमिका तर कमाल आहेच, पण वेगळ्या रूपात दिसतोय आणि त्याचं रूप खूप इंटरेस्टिंग आहे, खूप कमाल. आणि सरांचं डिरेक्शन, आणि हे फक्त ऑन रेकॉर्ड चांगलं चांगलं बोलण्यासाठी म्हणून मी बोलत नाहीये, पण खरंच हा चित्रपट कमाल आहे. विक्रम गायकवाडने कमाल काम केलेलं आहे, सुपर. म्हणजे प्रत्येकाची कामं वाखाणण्याजोगी आहेत. सो प्लीज प्लीज मी सगळ्यांना विनंती करेन की 2009 साली जसा एक तुम्ही प्रतिसाद दिला होता या चित्रपटाला, तसाच आताही द्याल, ही माझी विनंती आणि खूप खूप शुभेच्छा.
सर, सिनेमा कसा वाटला?
खूप छान. प्रत्येक प्रत्येक मराठी माणसाने हा सिनेमा पाहायला पाहिजे. खूप छान.
काय बोलावं चित्रपटाविषयी खरंच माहीत नाही, कारण अशा वेळेला शब्द कमी पडतात जेव्हा असा सिनेमा तुम्हाला मोठ्या पडद्यावरती बघायला मिळतो. आणि अर्थातच महेश सरांचं, महेश मांजरेकरांचं दिग्दर्शन आहे. माझे खूप प्रिय मित्र या चित्रपटाचे कलाकार आहेत सिद्धार्थ आणि अजून बरेच लोक. प्रत्येक डिपार्टमेंटचं काम इतकं चोख आणि उत्कृष्ट आहे. खूप खोल विषय आहे. खरं तर विषय असा आहे की प्रत्येकाला याबद्दल माहीत असायला हवं, जाणीव असायला हवी. जर आपण विसरलो असू तर ते परत पुन्हा आठवण करून देणारा हा चित्रपट आहे. त्यामुळे मला असं वाटतं महाराष्ट्रात, भारतात प्रत्येकाने हा चित्रपट बघावा आणि या ग्रँजरने हा विषय असा समोर आणणं हे खूप मोठी कामगिरी आहे आणि ती प्रत्येकाने खूप पेलली आहे. त्यामुळे खूप मजा आली आणि मला असं वाटतं की मराठी सिनेमा हा वर येतोय आणि मला असं वाटतं की आपण प्रेक्षक म्हणून प्रत्येकाने हा चित्रपटगृहात जाऊन हा पिक्चर बघावा असा हा सिनेमा आहे आणि तुम्हाला विचार करायला लावेल एवढं नक्की हा चित्रपट बघितल्यावर तुम्हाला वाटेल. सो प्लीज उद्यापासनं जवळच्या चित्रपटगृहात हा सिनेमा जाऊन बघा.
पुन्हा एकदा अभिमान वाटावा असा हा चित्रपट. आणि महेश मांजरेकरांचा कुठलाही चित्रपट म्हणा, एक लक्षात राहील असं प्रत्येक चित्रपट असतो. आणि महाराज हा विषय असल्यामुळे तो अगदी जिव्हाळ्याचा विषय मला असं वाटतं आणि संपूर्ण महाराष्ट्राला हा चित्रपट म्हणजे उचलून लोकं धरतील याची मला खात्री आहे. आणि सिद्धार्थनी म्हणजे सगळ्यांचीच कामं अप्रतिम आहेत आणि सिद्धार्थला त्या भूमिकेत बघताना मला खूप छान वाटलं. पण हा चित्रपट आवर्जून बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. Thank you.
काय बोलू, म्हणजे काळीज भरून आला असा हा सिनेमा होता. खूप खूपच खूपच सुंदर विषय, अत्यंत महत्त्वाचा विषय, खूप सुंदर लेखन.
एक्झिक्युशन खूपच सुंदर, डिरेक्शन, अभिनय तर प्रत्येक कलाकार, प्रत्येक सीन बघून गुजबम्स येतील, डोळे भरून येतील आणि मन भरून आलं असा हा सिनेमा आहे. प्रत्येक माणसाने, प्रत्येक मराठी माणसाने आणि शेतकऱ्यांनी तर हा बघावाच बघावा असा सिनेमा आहे. खूप सुंदर.
जबरदस्त सणसणीत कानाखाली पेटवावी अशी फिल्म बघितली आहे. ह्या फिल्मची आपल्याला खरंच खूप गरज होती. So thanks to Mahesh Manjrekar sir की तुम्ही आम्हाला असे आमचे डोळे उघडलेत. कमाल फिल्म आहे, बघायला हवी, प्रत्येकाने बघायला हवी. कमाल फिल्म.
मला खरंच माझ्याकडे शब्द नाही आहेत, कारण खूप सुंदर फिल्म आहे. त्यांची पहिली फिल्म बघितली होती मी, shivajiraje bhosale बोलतोय, आणि त्यानंतर ही punha shivajiraje bhosale बोलतोय. आणि हे महाराज जे दाखवलेत ते खूप रागीट दाखवलेत. हा विषय खूप स्ट्रॉंग आहे आणि आपल्या शेतकऱ्यांसाठीचा विषय आहे आणि सगळ्यांच्याच तोंडात चपराक मिळते, कारण असा विषय, अशा विषयाला हात घालणं म्हणजे, आणि तेही राजे परत आलेत आणि इतक्या ताकदीची फिल्म बनवली आहे सरांनी. आणि मला खूप छान वाटतंय की ॲक्च्युली मी सुद्धा या फिल्मचा छोटासा पार्ट आहे, कारण मी एक छोटंसं गाणं केलंय, अजून ते आलेलं नाही आहे, पण मला खूप छान वाटतंय ही इतकी सुंदर फिल्म सरांनी बनवली आणि शेतकऱ्यांसाठी बनवली आहे. आणि मी राजेंची ऑलरेडी फॅन आहेच, सरांची आहे, त्याच्यामुळे छान वाटतंय फिल्म बघून खरंच. आणि प्रत्येकाने ही फिल्म बघावी, प्रत्येक शेतकऱ्याने ही फिल्म बघावी, प्रत्येक राजकारण्यांनी ही फिल्म बघावी.
सिनेमा आलाय तो पाहिला. सगळ्यांची कामं खूप सुंदर आहेत. सिद्धार्थदादाने कमाल काम केलं आहे आणि आजच्या पिढीतला सिनेमा आहे की आत्ता जे आपल्याला गरजेचं आहे ते आपल्याला महाराज सांगतात आणि आपल्याला सवय आहे की जेव्हा मोठा माणूस काही सांगतो तेव्हा आपण व्यवस्थित लक्ष देऊन ऐकतो. तर सगळ्यांना विनंती आहे की थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा पहा आणि प्रचंड प्रतिसाद द्या आणि thank you.
Ma'am, cinema कसा वाटला?
फारच कमाल. म्हणजे मला सुचत नाही आता बोलायला, म्हणून मी पळते की कोणी मला काही विचारू नका. फारच सुंदर आणि प्लीज सगळ्यांनी बघावा अशी माझी मनापासून इच्छा.
कसा वाटला तुम्हाला?
अप्रतिम सिनेमा आहे. I would say this is a pure comeback. First तर अमेझिंगच होता, पण पुन्हा शिवाजीराजे भोसले हे जे त्यांनी कॉन्सेप्ट आणले, best cinematic, very well BGM, very well action, very well acted. I mean, everything was so on point that I think this film is a super hit. आणि मी सगळ्या पूर्ण टीमला all the very best wish करते. अप्रतिम, अप्रतिम, अप्रतिम. Thank you so much.
Cinema कसा वाटला?
जबरदस्त, जबरदस्त एक्सपिरियन्स, म्हणजे भन्नाट, काही शब्दच नाही आहे. एक पॉवर पॅक सिनेमा ज्याला म्हणतात तसा हा सिनेमा आहे.